पिऊ पिऊ गाडीत बसल्या बसल्या जेवायला लागली. तू पाडलं खाली. कुठं चाललोय आपण? कुठं चाललोय आपण? भूर.
शंभू घ्या ऑटो पण.
हाय पिवडू. वाव, कसलं भारी इष्ट दिसते. चला, आता आपण जाणार आहे गणपतीच्या मंदिरात, कारण अष्टविनायक मधला हा एक गणपती बघा. आणि मम्मा आली इकडं. हिला तर गाडी उभी उलट्या होतात. कसं व्हायचं ग तुझं?
सकाळ सकाळ प्रवास करते आज, भूक लागली.
भूक लागली.
एकच आहे ना?
चला.
जाणार आहे देवळामध्ये.
चला, जाऊ आता तिकडं. आता आम्ही पोहोचलोय बघा वाईमध्ये आणि इकडे बघा, ही सुंदर असं मंदिर दिसलं. पप्पा मामा तिकडे गेले तर इकडं कसला भारी ही झरणा म्हणते त्याला. मम्मी तर काय लय खराब झाली बघा.
काय गाडीवरती सगळं पाण्याचं उडालंय.
ह्यांचं तर बघा. <laughs> ए, कुठला बी आलेला असतं ते.
खोबरं उडून आलं.
तर बघ किती सुंदर आहे असं. चला, झालं का फोटोशूट? पिवडे पिवडे पिवडे, कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली? काय काय धुणं धुवायचंय का तुला? कसलं भारी ना नंदी. नंदी बघा किती मोठा. चला.
पुढचा नंदी घे थोडासा.
कसलं भारी बघा, हे पूर्ण दगडाचंच आहे आणि चुना वगैरे कसलं डेंजर दिसतंय.
दगड काम आहे, कसं बांधत असेल, कसं केलं?
दगड इतकं प्लेन कसं काय पण?
दगड आहे. कसं काम केलं असेल दगडाचं?
तू काय येड्यावानी हिंडते ग? आ? काय भूक लागली का तुला? आता इथून पुढे कुठे जायचंय?
रायरेश्वर.
रायरेश्वर डायरेक्टच. तर चला, आता इथून जाऊ आपण डायरेक्ट रायरेश्वरला. हिला तर काय होतं काय की गाडीवर येते तरी असं करते या. गाडीत असतं तर काय केलं असतं?
20-25 किलोमीटर.
वाव, तर बघा आता आम्ही थांबलोय आता तांदळाची शेती बघायला. तर मी पहिल्यांदाच असं जवळनं बघते, म्हणजे अगोदर ट्रिपला वगैरे गेल्या फक्त असं नाही का गाडीतूनच बघितलेली, पण आज नाही का अशी बघते जवळनं. मग आम्ही ह्याच्या आधी बघितले का तुम्ही कधी?
बघितलं की हिरवं होत असं, तांदूळ नव्हतं.
हे तांदूळ आहे ना, कसलं भारी.
तांदूळ ते काय?
ह्याला खाली कुठून जायचं?
खेळ नाही जात आहे.
ते पाण्यात असत.
नाही जात येत. हो.
आता त्या आंबाड्याला आपल्या पाहुण्याचे इथं सगळं तेच असते.
होय, काय माहित.
घ्यायचं का घरी तांदूळ बिंदूळ घ्यायचं असलं तर सांग.
हा ना, धबधब्याचा आवाज येतो इथं.
खाली जाऊन काढतो पटकेस एवढा अर्ध घेऊन जा.
कसलं भारी फुलं आहेत इथं. चला, एका ठिकाणी लय भारी लोकेशन भेटले आम्हाला फुलांचं आणि इथं सगळे थांबलेत फोटो वगैरे काढायला. ही का बसली तशी?
चला मग.
चला, ही आपलीच वाट बघत होती.
चला म्हणते.
थांबा मामा.
आता बाबांना प्रश्न पडलाय बघा, तेवढा जी भाग दिसतोय ती तसं का झालाय? तर आता आम्हाला काय माहिती पप्पा, आम्ही पहिल्यांदाच आले. पप्पा मलाच विचारतात तसं का झालंय तसं का झालंय.
पण जरा वेगळं आहे ना.
हा वेगळं. इकडं कसलं भारी वाटतंय बघा.
चला मग आता.
इकडं काय सुद्धा नेटवर्क नाही, नुसतं नेचर फील करायचा. इकडे बघा आम्ही कशावर आलोय, असल्या ह्याच्यावर थांबलोय बघा का. <laughs> चला, मम्मी तर म्हणते मला इथं सोडा.
चला.
होय मम्मी, सोडायचं इथंच जाते घेऊन जाऊ.
जाताना घेऊन जाऊ मम्मीला.
अजून ही गड आहे बघा रायरेश्वर. रायरेश्वर इथं 8 किलोमीटर आहे बघा, अजून जायचंय वरती. मम्मी आतापासून नको म्हणायला लागली. चला जाऊ. किती डोंगरावर आलोय आम्ही. आणि इकडं पण बघा कसली भारी भारी घर येतं इतक्या डोंगरावर.
तिथं जरा थोडी गंभीर वाटते का? पण तिकडून डोंगर वाटलं लगेच.
देव बाप्पा इथे ना किशा महाग गेला देव बाप्पा.
तिकडं तर
घ्या आता इथून फोटो कसं निघतो.
ओ my God,
आमच्या पप्पानी
कसलं भारी वाटते ना.
कसलं
कृष्णा या घसरगुंडी खेळा.
हे ग बस आहे बाबा,
अरे खाली तर रान आहे.
इथं जायचंय बघा आपल्याला. हाय ना किशा, कुठं जायचंय आपल्याला? तिथे बघ.
मगाशी.
आता बघा आम्ही घाटाला लागलेलो आहे ह्या गडावर जायला, पण मध्ये इतकं मस्त असं नाही का लोकेशन दिसलं, तर मामा तिथं रील्स बनवतात, पप्पाचं शूट फोटोज वगैरे काढलं. आणि आता कृष्ण तिथंच थांबलाय, त्याला यायचंय बाहेर. तर बघा कसलं भारी वाटतंय. आणि विशेष म्हणजे किती बघा खाली बघा इकडं गाव आहे आणि घर बघा तेव्हा तिथं इथं लय वरती इथं लय भारी वाटतंय. इकडं लय मोठा धबधबा आहे बघा इकडं पाठीमागे, पण तिकडं नाही जायचं आपल्याला. ते ढग कसं पळतं.
गाड्या.
खाली पाहिजे का?
इथं आलो बघा आपण. हायत हायत हायत. एवढं तर कुठे तिथं दिसना सुद्धा डोंगर.
इथं इथं सगळं पॅक होतं दाजी, गेल्या वर्षी सगळं पॅक होतं, पण आता
डोंगर तर काय दिसना.
असं लटकून यायचं, यायचं का वरून लटकून?
हाय की राव तुम्ही.
काय होईल?
नकोय बाबा.
अरे ह्यात लटकून जायचं का? कसलं भारी ना.
मम्मीला आपण लटकून लाव खाली.
इथं बघा आता सगळी आल्या आल्या खायला बसली, कारण वरती जाण्यासाठी एनर्जी लागते <laughs> त्यामुळं. आणि मम्मीला तर एनर्जीची लय गरज आहे, तर मम्मीला पहिलं जेवायला बसवलं. आणि इकडे बघा आता इकडे जायचं तर कसलं भारी वाटतंय बघा, हिरवगार.
वरती जाऊन अजून वर.
आम्ही आल्या आल्या ढग होतं बघा इथं, आता सगळं गेलं.
हे बस का?
आणि इथं 6 जागांना धबधबा वाहतंय बघा, बघा इथे काय, आणि तिकडे 5 जागा आहेत. तर माझा दम भरलाय, मी इथनं आली पळत. मामाने हे सगळे इकडे येतं. चला इथंच 2 वाजल्या, इथं 2 वाजल्या.
हा
पाणी तर संपलं. इकडे बघा पाण्याची बचत चालू आहे.
2 वाजल्या ना, राईट. मी अंदाज लावला होता
2 वाजल्या. काय लावलेला तो अंदाज?
आपल्याला 2 वाजता इथं वरती निघायला.
होय का? लय मोठी दरी इथं, दरी दरी दिसली मला. वाव कसलं भारी आहे बघा. अहो मामा माझा आतापासून दम दम भरायला लागला.
नाही, आपण इकडून जाऊ.
तिकडून काय
मला पायऱ्याच नसतात, पायऱ्या लय बेकार.
का
आपलं सफाई रस्ता असा किती का वर असा असा गोल गोल हाणून राऊंड आहे.
नका आव
इथूनच पायऱ्या चढणार नाही आपण.
कुठलं झालं मामा तर कुठं बी. चला हे गेली. शंभू तर पार वरती पोहोचला. तर बघा लय आता आता निम्म्यात पण नाही, अजून लय वरती जायचं तोपर्यंत दम भरला.
उद्या चल चावी
आणि समोर बघा किती भारी वाटते. मी इकडे दगडावर थांबली. शंभू तर लय वर पोहोचला बघा तिकडं. हे बघा शंभू, शंभू मामा तो का शंभू मामांजी तो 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 तिथनं हात करतोय मामा, इथनं फोटोज काढतात. हे आले बघा शॉर्टकट नाही, इकडूनच येते. हो का होई.
शंभू बघितला
कसला क्लिअर दिसतोय.
कसला क्लिअर, सगळा ब्लर दिसत.
अहो म्हणजे पण किती तरी त्या मानाने निघाला क्लिअर. चला आली रे आली रे आली रे.
माग सरे
ए दामानी
काय आहे?
कसं वाटतंय मामा?
पाय दुखायला लागला.
पाय दुखायला लागला.
अजून वरती जायचंय.
चला मामा म्हणलं तर असं जातोय आपण बाहेर, 5 मिनिटात गेला. तो पण हे ते थांबलं बाबा.
काय म्हणतोय
काय बडबड. इकडे बघा नॉर्मल नॉर्मल असं पाणी पडतंय इकडून, हे थंड वाटतंय. इकडे बघा एवढ्या पोहोचले मी. इकडे काहीच नाही, गेलं तर गेलं डायरेक्ट. चला आता ह्या पायऱ्यांवरनं जायचंय. मी येऊन बसली, ह्यांचा काही तपास नाही. आलेत आहेत. चला ह्यांनी रस्ता सोडला आणि कुठून आलेत बघा, मधल्याच वाटाने. बघा कशा पायऱ्या आहेत, सरळच आहे डायरेक्ट. हे बघा इथपर आली मी, इथनं पाणीच वाहतंय. आणि हे अजून खाली तर बघा किती मोठा असा खडक आहे इथं. हे बघा. चला चला चला, वाटच बघून होते मी. कसा वाटला एक्सपिरियन्स? कसा वाटला? काहीच नाही वाटलं का? आता इकडं चालू आहे यांचं फोटोशूट. तर बघा आम्ही जवळजवळ निम्म्यात आलोय आणि रंगीत मातीकडे जायचं आपल्याला आहे ना. तर इकडे बघा ही मामा चारतात, ही काय म्हणते त्याला, म्हैस रेडी रेडी चारतात बघा.
रेडी रेडी.
तर इथंच गाव आहे ना तुमचं?
हो.
मग अशी मला मला शेडी नेते तिथनं आलं तर बघा कसं काय तर. आणि ही तर अजून लय महाग येतं, आम्ही चालत पुढं.
या इकडे हो या.
आणि इकडं बघा धबधब्याचा आवाज कसा येतो पाण्याचा.
इथं मोठं असे काहीतरी म्हणतात ते हे टाके असतात.
ते सेम कास पठारच आहे.
ट्रान्सपोर्टर.
दगड लय मोठा आहे, कसं एकच दगड आहे बघा कसला मोठा आहे. आणि इथं काय झालं, फायटिंग करायला जायचंय का आता? हा?
हा किती बघ.
अरे वाव, कसलं भारी रे,
हे ना.
लय भारी बघायसारखं. इकडे बघा किती किती भारी आहे.
झाड भारी नाही तर शेवाळ बघ कसं झालंय.
शेवाळायला लागले.
आंब्याच दिसतंय.
आंब्याचं नाही, हे वेगळंच आहे.
नाही, वेगळंच आहे.
हा आंबाच आहे बहुतेक, आंबाच आहे. बघा कसलं भारी. तर आता बघा जवळजवळ निम्म्यात आलोय आणि आता पाऊस यायला जवळ आलोय होय.
नाही, निम्यात नाही, जवळ आले आपण. हा.
आता पाऊस यायला सुरुवात झाली, त्यामुळं बघा ही पण आले.
आले आले आले.
चला इकडं बघा काय आहे इकडं. इकडं सूचना फलक वाचू आपण.
भरून घ्यायचं का मग हे?
हे पिण्याचे पाणी आहे, म्हणजे पिण्याचं पाणी.
भरून घे. आण भरून.
आता आम्ही ना इथं पाणी घेऊन येतात. हे बघा इतक्या लांबून आलोय.
लय वरती नाही, एकदम जिथं मंदिर आहे शिवरायांचं तिथं आलोय, छत्रपती शिवरायांचं.
हा तर नाही का आम्ही इतक्या वरती आलो पण पाऊस नव्हता, पण आता इथून इतक्यापर्यंत येऊस तर ना लय पाऊस आला आणि सगळं धुकं आहे बघा, ढग तर काय दिसणार बघा तुम्ही.
काही दिसत नाही, तर इथं जरा निवारा आहे, इथं थांबलोय. आणि इथंच बघा, तर चला इकडं तुम्ही बघू शकता, इकडं शिवछत्रपती शिवाजी महाराजांची अशी प्रतिमा आहे. तर आम्ही मगाशी दर्शन घेतलेलं, म्हणजे नाही का तिथं गेलतो, पण नाही का मम्मीच्या मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्यामुळं तिथं काही ब्लॉग घेतला नाही. हे आहे यांचा मोबाईल. तर चला तुम्हाला दाखवतो जवळ. पाणी घेतलंय आपल्याला पाणी प्यायला. स्टार्ट.
फायनली बघा आम्ही बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि इथं आलो महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. इथं ना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. इथं बघा हे
भारत माता की जय, हिंदू धर्म की
जय. बाहेर चालले पाया पडायला. चला आमचं दर्शन झालं आता सगळ्यांना.
धर्मासाठी झुंजावे.
इकडे बघा, इकडं मोठी प्रतिमा आहे बघा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, असं बघा इथं संबोधले.
आरती घ्या ना.
मारिता मारिता घ्यावे.
तर चला जाऊ एक बाहेर.
राजा फुले.